आपल्याला तिकीट मिळालेले आहे आणि आता आपण आतमध्ये जा. जीवनविद्येचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आताच्या पिढीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे हे पुस्तक। तर तुम्ही म्हणजे हे विक्रीला buy get one free. Okay, तर हे काय आहे, ह्याच्यावर फ्री आहे काय? काय याची प्राइस आहे? वीस रुपये। ओके, तर हे टाइमपाससाठी खूप छान आहे आणि याचं प्राइस फक्त वीस रुपये आहे। कुठचंही घ्या, तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाणार आहे। तर या ठुशींचे तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळतील। कुठचं पण घेतलं तर टू हंड्रेड आहे। त्याच्यानंतर कलर टॅटो थ्री हंड्रेड आहे पर इंच। इंच कसे आहे ते?
सौ रुपये का सौ ग्राम.
सौ रुपये का सौ ग्रॅम। ओके, तर शंभर रुपयाचे शंभर। ओके, कैसा आहे वो? सौ का पाव। ओके, तर शंभर रुपयाला पाव किलो आहे आणि खूप कलरफुल लोणचे तुम्हाला बघायला मिळतील। हे काय आहे? लसूण आहे ना हे?
कौन सा?
ये
हाँ, लहसुन का आएगा, सादे मसाले में आएगा, गरम मसाले में आएगा।
ओके, तर हा गरम मसाल्यामध्ये आणि हा शंभर रुपयाला तुम्हाला प्लाझोच मिळणार आहेत। हे पण इथे फिक्स रेट आहे। त्याच्यानंतर आतमध्ये सुद्धा इथे सुद्धा तुम्ही बघू शकता आणि इकडे सगळं लेडीजसाठी आहे। तर हे कसे आहे ते?
मोठे म्हणजे हे मोठे म्हणजे काढणार आता हे तीनशे रुपये पाटी.
तीनशे रुपये। हां, ही दोनशे.
नाही दोनशे. तीनशे.
हां, तर हे तीनशे आहेत आणि हे छोटे आहेत ते दोनशे आहेत। आणि हे वाले
हे वाले साडेतीनशे.
साडेतीनशे। आणि हे काय आहे ते कसं आहे?
वाघठी.
खूप मोठं आहे आणि इकडे पण सुकटं आहे। तर इथे तुम्ही जर तुम्हाला सुक। नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका करण सानस पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर मित्रांनो, आज मी आलो आहे दिव्याला आणि दिव्याला चालू आहे divamohotsav, जो की दिव्यातला सगळ्यात मोठा महोत्सव असतो। आपल्या यूट्यूब चॅनलवरती सध्या हे जोरदार चालू आहे की सगळीकडे महोत्सव आपण एक्सप्लोअर करतोय। तर आज आपण फायनली दिव्यामध्ये आलो आहे, तो पण divamohotsav बघायला। तर आज सत्तावीस तारीख आहे, तर हा महोत्सव पंचवीस ते तीस डिसेंबर या दरम्यान होणार आहे आणि संध्याकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत हा महोत्सव चालू असतो। त्याच्यानंतर हा महोत्सव बंद होतो आणि इथे येऊन तुम्ही आलात की स्टेशनच्या ईस्ट साईडला यायचं आहे आणि प्रेरणा टॉवर आहे त्याच्या बाजूलाच हा महोत्सव चालू आहे आणि इथे आतमध्ये एंट्रीसाठी तिकीट आपल्याला काढायचे आहे। तर समोर तुम्हाला तिकीट घर दिसतंय, तर आता आपण तिकीट काढूया आणि आतमध्ये एक्सप्लोअर करूया की महोत्सवामध्ये काय काय आहे आणि नेहमी इथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चालूच असतात। तर चला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा दिवा महोत्सवाचा आनंद घ्या। Let's go. या प्रकारचे बॅनर्स वगैरे लावले तुम्ही बघू शकता. आणि आता आपण इथे निमंत्रण पत्रिका सुद्धा तुम्हाला म्हणजे सॉरी कार्यक्रम पत्रिका तुम्हाला बघायला मिळेल, जी की दैनंदिन कार्यक्रम पत्रिका आहे. तुम्ही नीट व्यवस्थित वाचा. सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आहे, तुम्ही इथे येऊन पार्टिसिपेट करू शकता. आणि समोर तुम्हाला तिकीट घर दिसतंय, तर आपण तिकीट काढूया, किती तिकीट आहे ते बघूया आणि पुढे जाऊया. तिकीट काढतोय, दहा रुपयाचे तिकीट आहे. कुठे काढायची?
त्यांच्याकडे घ्या.
ओके, आपल्याला तिकीट मिळालेले आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया। तर एंट्री आहे आणि आता आपण आतमध्ये प्रवेश करतोय आणि संध्याकाळी चार वाजता हा मेळा चालू होतो आणि रात्री दहा वाजेपर्यंत चालूच असतो। अजून इथे गर्दी आपल्याला दिसत नाही, बट हळूहळू इथे गर्दी होणार। एंट्री केल्यावरच आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होणार आहे आणि इथे आपण गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया। गणपती बाप्पा मोरया। तर चला आता पूर्ण मेळा आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे। तर इकडे बघू शकता खूप मोठा महोत्सव आहे हा आणि हळू तिकडे स्टेजसुद्धा दिसू शकतो, कारण की इकडे प्रत्येक दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम होतच असतात, जे की तुम्ही आता कार्यक्रम पत्रिकेवर बघितलेत। तर आता आपण जाऊया। अजून इथे कोणी आलेलं दिसत नाही, पण आपण आलोय, सो आता आपण एक्सप्लोअर करत जाऊया, कारण की गर्दीतून आपल्याला कोण सांगत नाही जास्त। तर चला एक एक स्टॉल अकॅडमी आहे, तर तिथे तुम्ही बघू शकता आणि तिथे अजून त्यांचं काम चालू आहे, त्यांचं अजून झालं नाही, कारण की अजून इथे आताशी स्टार्टिंग झाले। त्याच्यानंतर इथं आनंदी पालकत्व इथे आपण आलो आहे। तर इथे बघू शकता सगळे सद्गुरू श्री वामनराव पैंची सगळी पुस्तकं आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत। जीवनविद्या आम्ही सुद्धा, तर इथे जीवनविद्या मिशनचं चालू आहे बघा, आनंदी पालकत्व हॅपी प्रिंटिंग। तर इथे विश्वप्रार्थनासुद्धा तुम्ही बघू शकता। पहिलाच मेळा बघितला आहे जिथे जीवनविद्या मिशनचं हे चालू आहे। तर इथे कालनिर्णयसुद्धा बघायला मिळेल तुम्हाला सद्गुरूंचं आणि इथे वेगवेगळी पुस्तकं बघायला मिळतील। सार्थ हरिपाठसुद्धा आहे। तर काकी काहीतरी सांगा तुमच्या स्टॉलबद्दल।
तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे.
हे घ्या ना, शरीर साक्षात परमेश्वर छान आहे.
ओके, तर हे एक पुस्तक आहे, खूप छान आहे।
शरीर साक्षात तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
त्याच्यात तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे पुस्तक आहे।
स्त्रियांसाठी आहे, स्त्रियांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन जीवन विद्येचं.
त्याच्यानंतर हे स्टिकर्स आहेत ना हे, ओके, हे जीवनविद्येचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आताच्या पिढीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे हे पुस्तक। तर तुम्ही म्हणजे हे विक्रीला लावलेत ना तुम्ही? ओके, तर कशी रेट आहे यांचा पुस्तकांचा?
त्याच्यावर प्राइस आहे प्रत्येकावर.
प्राईस आहे तर पन्नासपासून दीडशेपर्यंत।
पन्नास पासून दीडशे.
ओके, तर पन्नासपासून स्टार्टिंग रेट आहे आणि दीडशेपर्यंत तुम्ही घेऊ शकता। कॅलेंडर दाखवला ना, हेच आहे ना ते? ओके, तर कालनिर्णय कॅलेंडर।
मराठीमध्ये.
ओके, हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये कॅलेंडर आहे। Thank you. Second stall आहे बिग बाजार आणि इथे सगळा तुम्हाला जिन्नस बघायला मिळतोय। तर इथे त्यांच्या प्राईस वगैरे लावलेलं तुम्हाला बघायला मिळतील। तर इथे सगळा जो घरचा जिन्नस असतो, तर हे चकल्या वगैरे सगळं तुम्हाला बघायला मिळते आणि याच्यावर ऑफर आहे seventy percent offer, thirty five, sixty, fifty five, twenty five अशी ऑफर्स दिलेले आहेत। त्याच्यानंतर इकडे हे काय buy get one free. Okay, तर हे काय आहे, ह्याच्यावर फ्री आहे काय?
दोनशे रुपयाला दोन, एकावर एक फ्री आहे.
ओके, तर एकावर एक तुम्हाला फ्री मिळणार आहे, म्हणजे या प्रत्येक ह्याच्यावर ना गेट वन फ्री लिहिले आहेत।
Buy one get one free आहे.
ओके, तर ह्याच्यावर प्रत्येक ज्याच्यावर लिहिलं आहे buy one get one free, त्याच्यावर एक तुम्हाला फ्री मिळणार आहे। त्याच्यानंतर तांदूळ,
काजू आणि बदाम सेवन सेवन नाईनला दोन अर्धा अर्धा किलो.
ओके, काजू बदाम दोन्ही।
हा, दोन्ही अर्धा अर्धा.
तर इथे काजू आणि बदाम दोन्ही अर्धा अर्धा किलो मिळून एक किलो आहे। तर तुम्हाला सेवन सेवन नाईनला मिळून जाऊ शकतं। आणि इकडे तांदूळाचे पण खूप प्रकार दिसत आहेत।
नवीन तांदूळ आहे.
नवीन तांदूळ आहेत।
साठवणुकीसाठी नवीन तांदूळ जे लागतात ना, ते नवीन तांदूळ आहेत.
हां, ओके. तर हे नवीन तांदूळ आहेत जे साठवण्यासाठी लागतात ते, आणि त्यांचा रेट आहे एकसष्ट.
वाडा कोलम आहेत आणि लच लष्करी कोलम आहे.
कुठला कोला?
वाडा कोलम,
वाडा कोलम, वाडा कोलम आणि लष्करी।
लष्करी कोलम.
ओके, वाडा कोलम आणि लष्करी कोलम असे दोन प्रकारचे आपल्याला तांदूळ बघायला मिळतात। त्यांचे रेट इथे दिलेले।
सुगंधी आंबे मोर पण आहे.
सुगंधी आंबे मोहर, तर सुगंधी आंबे मोहर असा नावाचा एक तांदूळ आहे, तो सुद्धा इथे बघायला मिळेल। त्याचा रेट पण तुम्हाला इथे दिला आहे एक के जी सत्तर रुपये। Thank you. आता आपण आलो आहे इथे ज्वेलरी शॉप तुम्हाला दिसतंय आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या इयरिंग्स, त्याच्यानंतर हेअरबँड्स, त्याच्यानंतर हे सगळं लेडीजचं आहे। इथे बघू शकता क्लिप्स वगैरे तुम्हाला बघायला मिळतील आणि खूप छान छान प्रकारच्या। आणि इथे सेल आहे, दहा रुपयाला हेअरिंग्स आहेत, असं सेल इथे लावलेला दिसतोय तुम्हाला। तर हेअरिंग्स पण बघू शकता दहा रुपयाला ना, कुठची पण। ओके, तर कुठचा पण घ्या, तुम्हाला दहा रुपयाला बघ मिळणार आहे। आणि ते खूप वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील। हे डायमंडमध्ये सुद्धा आहे, डिक्शनरी सारखं आहे। तर इथे सेट मिळणार आहे। दादा हे कसं आहे? एकशे वीस. ओके, तर हे एकशे वीसला आहे. आणि तिकडे आता गाणी चालू झाली, त्याच्यामुळे आपल्याला व्हॉइसचा प्रॉब्लेम होणार आहे. आणि ते तुम्ही पेन्सिल वगैरे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बघायला मिळतील. त्याचबरोबर तिथे कंपास वगैरे तुम्हाला भेटणार आहेत बघायला. त्याच्यानंतर तिकडे पाऊच वगैरे सुद्धा आहेत आणि इथे सगळ्या प्रकारच्या स्टेशनरी आहेत. Thank you. Tomato rings असे वेगवेगळे जे स्नॅक्स असतात ते तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि जे रेडी आहेत. काय याची प्राइस आहे? वीस रुपये. ओके, तर हे टाइमपाससाठी खूप छान आहे आणि याचं प्राइस फक्त वीस रुपये आहे. आणि याची तर ह्याची पण प्राइस वीस रुपये आहे. तर बहुतेक सगळ्यांची प्राइस वीस रुपये असते ज्वेलरी शॉपमध्ये. आणि हे सगळं महाराष्ट्रीयन ज्वेलरी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर ही ठुशी आहे, प्राइस कशी आहे? शंभर. कोणतंही? ओ, तर कुठचंही घ्या, तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाणार आहे. तर या ठुशींचे तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळतील. कुठचं पण घेतलं तर शंभर रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
तुम्हाला लेडीजसाठी स्टॉल बघायला मिळेल, जिथे की आता खूप गर्दी आहे, आपण पुढे जाऊया। त्याच्यानंतर इथे काहीतरी नवीन आपल्याला बघायला मिळतं, आयुर्वेदिक जडीबुटी, त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर आयुर्वेदिक जडीबुटी आणि त्यांचा बॅनर तुम्हाला मागे बघायला मिळतोय। आणि इथे सगळ्या जडीबुटी ठेवलेल्या आहेत आणि हे त्यांची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे बघायला मिळेल। ओके, तर हे इकडे तुम्हाला दिलंय। त्याच्यानंतर इकडे सगळी इन्फॉर्मेशन बघायला मिळणार आहे। आनंद स्वीटमध्ये आपण आलो आणि ते खूप डिफरंट डिफरंट तुम्हाला बघायला मिळतील। तर इथे सुद्धा खूप प्रकारच्या तुम्हाला मिठाई बघायला मिळतात आणि खूप जास्तच आहेत। तर बघा तुम्ही हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही या इथे आणि खूप खूप म्हणजे खूप जास्त व्हरायटी। तर इथे तुम्ही टॅटूसुद्धा बनवू शकता। तर इथे टॅटूचं शॉपसुद्धा आहे। सो बघू शकता इथे वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट पद्धतीने टॅटू दिले आहेत। त्याच्यानंतर त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा दिला आहे आणि टॅटू बना देना इधर, मतलब इनमें से कौन सा भी पैटर्न
कोई सा भी पर इंच।
पर इंच में कैसा है? ओके, तर यांचा तुम्ही इथे बघू शकता रेट दिला आहे पर इंच टू हंड्रेड आहे। त्याच्यानंतर कलर टॅटू थ्री हंड्रेड आहे पर इंच, इंचावर आहे। आणि ते तुम्ही पॅटर्नसुद्धा बघू शकता, खूप जास्त पॅटर्न आहेत आणि ते मोबाईल नंबर दिला आहे, जर तुम्ही संपर्क करून आला तर तुम्हाला तो बनवून देईल। Thank you. आहेत मुखवास आणि आता बघूया काय आहे मुखवास। तर इथे वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला मिळतात तुम्हाला मुखवासच्या। कसे आहे ते?
सौ रुपये का सौ ग्राम.
सौ रुपये का सौ ग्रॅम. ओके, तर शंभर रुपयाच्या शंभर ग्रॅम तुम्हाला बघायला मिळणार आहेत. कुठचीही घ्या आणि तिथे खूप त्यांची पूर्ण नावंसुद्धा दिलेली आहेत. तुम्हाला हवं असेल तर तिथे नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. आणि इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला बघायला मिळतील. तर आता आपण चाललोय पुढे, let's go. तर इथे राजस्थानी राजस्थानी लोणचं, तर राजस्थानची लोणचं आहेत आणि इथे बघा खूप इथे सगळं ढाकून ठेवलं आहे, पण इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची लोणची तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर इथे पण तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे लोणच्यांची. तर जेवढी नावं आहेत तेवढी इथे लोणचे अवेलेबल आहेत आहेत ना. कोल्हापुरी ठेचा, ओके, तर हा कोल्हापुरी ठेचा आणि इथे चटणीसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आलो आहे इथे पण तेच आहे. तर इथे सगळे लोणचे आहेत. हे क्या आम का ना? ओके, कैसा आहे वो? सो का पाव. ओके, तर शंभर रुपयाला पाव किलो आहे आणि खूप कलरफुल लोणचे तुम्हाला बघायला मिळतील. ये क्या है? लसूण आहे ना ये?
कौन सा?
ये
हाँ, लहसुन का आएगा, सादे मसाले में आएगा, गरम मसाले में आएगा।
ओके, तर हा गरम मसाल्यामध्ये आणि हा साध्या मसाल्यामध्ये तुम्हाला ना. त्याच्यानंतर इकडे सगळ्या मिरचीचे लोणचे आहेत आणि खूप हे काय करवंद.
ये करवत नहीं
ओके, तर हे करवंदचं हे आवळा आहे ना? नाही, मग
नहीं, ये आवले का? आवले का?
हां, तर आवळाच आहे तो। आणि त्याच्यानंतर इकडे सगळे आंब्याचे लोणचे दिसत आहेत। आणि इकडे नंतर इथे आपण आलो आहोत क्लोथ सेंटरमध्ये आणि इथे सुद्धा सेल लागला आहे। जे तुम्हाला नाईन्टी नाईन्टीनला दिसतंय ते तुम्हाला ninety nine ninety nine ninety nine दिसतंय, ते तुम्हाला नाईन्टी नाईनला मिळून जाणार आहे। तर इथे फिक्स रेट आहे आणि हे शंभर रुपयाला तुम्हाला प्लाझोच मिळणार आहेत। हे पण इथे फिक्स रेट आहे। त्याच्यानंतर आतमध्ये सुद्धा इथे सुद्धा तुम्ही बघू शकता आणि इकडे सगळं लेडीजसाठी आहे। तर हे सगळं आहे ते तुम्हाला दोनशेला मिळून जाणार आहे। त्याच्यानंतर इकडे त्यांचे रेट वगैरे दिले जाते। वरचं सगळं शंभरला आहे, हे सुद्धा शंभरला। मच्छीचा बाजार आपण बघूया आता इथे काय काय मिळतंय ते। तर इथे बोंबील आहेत ना, हे कसे आहे ते?
हा बोंबील मोठे बोंबील हे मोठे म्हणजे काढणार आता हे तीनशे रुपये पाटी. हे हा नाही दोनशे.
तीनशे रुपये. हां, ही दोनशे. तर ही छोटी आहे ते दोनशे आहेत, मोठे आहेत ते तीनशे आहेत. आणि दुसरं काय?
आणि दुसरं काय नाही बोंबील.
फक्त बोंबीलच आहेत. ओके, तर फक्त बोंबील आहेत. आणि इथे पण आपल्याला बोंबीलच बघायला मिळतात. कसे आहेत?
दोनशे.
दोनशे रुपये. कुठचे पण ना?
नाही कुठचे नाही, हे तीनशे.
हां, तर हे तीनशे आहेत आणि हे छोटे आहेत ते दोनशे आहेत.
दोनशे.
आणि हे वाले
हे वाले साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि हे काय आहे ते कसं आहे?
वाकटी चारशे रुपये.
चारशे रुपयाला वापटी आहे. त्याच्यानंतर जवळा बघायला मिळतो. हे बांगडे आहेत ना?
बांगडे.
हां, तर ते बांगडे आहेत, कोलंबी आहे. त्याच्यानंतर ही काय तेंडली सुकट.
तेंडली.
आणि त्याच्यानंतर हे इकडे
मांदिली.
मांदेली. आणि हा शिंगटा ना, तर हा शिंगटा आहे, खूप मोठा आहे. आणि इकडे पण सुकटा आहे. तर इथे तुम्ही जर तुम्हाला सुका बाजार घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. ह्याचं डिपार्टमेंट वेगळंच दिलं आहे. तर आता आपण पुढचा एक्सप्लोअर करूया. तर सगळे गेम्स वगैरे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ते अजून चालू झालेत नाही, कारण की इथे संध्याकाळचा रात्रीचा खूप जोरात चालू असतं. सो चला आता पुढे बघूया. आपल्याला जवळजवळ अर्ध झालं. त्याच्यानंतर इथे कॉर्नर आहे. त्याच्यानंतर इकडे मसाला पापड वगैरे मिळून जाईल. इथून सगळी खाऊ गल्ली सुरू होते आणि त्यांचं अजून काम चालू आहे. म्हणजे आत्ता आत्ता ते त्यांचे स्टॉल्स ओपन करतात, त्याच्यामुळे आपल्याला काय पूर्ण आतमधलं बघायला मिळणार नाही. त्याच्यानंतर इथे गॉगल्स वगैरे बघायला मिळतील. आणि ह्या साईडला तुम्हाला स्टेज बघायला मिळेल, जिथे आत्ता भजना भजन संध्या चालू आहे. दर दिवशी इथे पहिला कार्यक्रम म्हणजे भजनाचा होतो, म्हणजे खूप छान असं मला वाटलं. त्याच्यानंतर इथे सुद्धा बाहेर जायसाठी गेट. आपण आतमध्ये एंट्री केली की तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या छोट्या मुलांची खेळणी वगैरे दिसणार आहेत, कारण की इथे महोत्सव आहे, त्याच्यामुळे ह्या खेळण्यांशिवाय हा महोत्सव अपूर्ण असतो. आणि आता जस्ट चालू झाले, जेव्हा मी एंट्री केली तेव्हा सगळं चालू झालं आहे आणि आता तुम्हाला बघायला मिळेल, पण खूप गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे इतकं काय दिसणार नाही. तर इथे ड्रॅगन दिसतोय तुम्हाला, ज्याची सवारी सगळं इथे तिकीटमध्येच आहे. त्याच्यानंतर इथे हा एक पाळणा आहे. त्याच्यानंतर तिकडे ट्रेन दिसते. त्याच्यानंतर इकडे एक छोट्या मुलांचं, त्याच्यानंतर जम्पिंगचं सुद्धा दिसतंय. त्याच्यानंतर अजून पुढे काय काय दिसतंय ते बघूया आपण. बजरंगबली आपले आणि त्यांच्या इथे चार गाड्या आहेत. त्याच्यानंतर तो तिकडे आकाश पाळणा सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर इथे एक ट्रेन आहे, इथे एरोप्लेन आहे, त्याच्यानंतर हेलिकॉप्टर पण आहे.
आणि इकडे सगळं वेगवेगळं बघायला मिळतंय। तर एवढाच आहे हा divamohotsav. आणि अजून इथे खूप संध्याकाळी म्हणजे रात्र झाली ना की इथे खूप जोरदार कार्यक्रम चालू होतो, जो की आपल्याला बघायला मिळणार नाही, तर कारण की आपण लवकर आलोय, थोडंच लवकर आलोय। इथे बोटसुद्धा आहे। तर जर कधी आलात तर म्हणजे आता हे तीनच दिवस राहिले, तर तुम्ही सातच्या नंतरच या, मॅक्झिमम सातला या, तर तुम्हाला सगळं बघायला मिळेल इथे। सो आता आपण बाहेर पडूया। तर मित्रांनो आता भजनाला सुरुवात झालेली आहे आणि भजनाचा आता जो ठेका आहे तो सुरू झाला आहे। तर आता इथे भजन संध्या चालू होणार आहे, त्याच्यानंतर मग जे काही कार्यक्रम आपण कार्यक्रम पत्रिकेवर बघितले ते सगळे होणार आहेत। तर मित्रांनो आता ना याच्या पूर्ण बाजूने म्हणजे कॉर्नरने स्टॉल लागायची सुद्धा सुरुवात झाली आहे। तर त्या साईडला तुम्ही बघू शकता हळूहळू आता सुरुवात होते आणि आता इथे खूप प्रचंड गर्दीसुद्धा होणार आहे। तर आता हे सगळं मैदान तुम्हाला मोकळं दिसतंय। आता भजन स्टार्ट झालं की मग इकडे सगळा तुफान गर्दी होणार आहे आणि हे सगळं लाईव्ह सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे यूट्यूब चॅनलवरती। समोर कॅमेरा वगैरे तुम्ही बघू शकता, खूप मोठा महोत्सव आहे। तर या दोन दिवसात नक्की तुम्ही भेट द्या, पण आलात तर सात सात मॅक्झिमम मिनिमम सातच्या नंतरच या, कारण की इथे आता तुम्ही बघू शकता थोडं कमी आहे पब्लिक आहे, पण थोडं कमी आहे। संध्याकाळची खूप मजा येईल। तर आता आपण व्हिडिओचा शेवट करूया। तर गायज इथून आपल्याला बाहेर पडायचं आहे, जिथून एंट्री केली होती तिथून आपण बाहेर नाही पडलो, तर दुसरीकडून आपल्याला बाहेर पडायचं आहे। तर आता आपण फायनली मित्रांनो मी दिव्याला येऊन divamohotsav सुद्धा एक्सप्लोअर केला आणि मी थोडं लवकर आल्यामुळे मला सगळं बघायला मिळालं नाही, पण तुम्ही आला तर सातच्या नंतर या आणि दहाच्या आधी या, कारण की दहा वाजेपर्यंत हा महोत्सव संपतो। तर हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या safarkoknatli यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय बाय.